नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. प्राध्यापिका डॉक्टर अनुपमा धनावडे यांचे निधन. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित doctor Patangrao Kadam arts and commerce college पेणच्या माजी प्राचार्या यांचे नुकतेच निधन झाले आहे. रायगड जिल्ह्यात हिंदी विषयात पहिल्यांदा PhD करणाऱ्या प्राध्यापिका डॉक्टर अनुपमा दिलीप धनावडे यांनी कित्येक वर्ष डॉक्टर पतंगराव कॉलेजमध्ये हिंदी विषयाचे सर्वोत्कृष्ट प्राध्यापिका म्हणून विद्यार्थी घडवण्याचे काम केले. अतिशय सामान्य परिस्थितीतून शिक्षण घेत त्यांनी आपले MH, M Phil, PhD शिक्षण पूर्ण केले होते. कॉलेज आणि मुंबई विद्यापीठाच्या विविध स्तरावरील कमिटीमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यांच्या बहुमूल्य शैक्षणिक, सामाजिक कार्यासाठी त्यांना आदर्श शिक्षिका, शिक्षकरत्न अशा अनेक विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले होते. अधुनातन विधा वैविध्य आणि साठोत्तरी हिंदी नाटक, नारी चित्रण अशी त्यांची 2 पुस्तके सुद्धा प्रकाशित आहेत. त्यांच्या पश्चात मागे पती दिलीप धनावडे, मुलगी दीप्ती, मुलगा वैभव धनावडे असा कुटुंब आहे. वयाच्या 66व्या वर्षी डॉक्टर अनुपमा दिलीप धनावडे यांनी जगाचा निरोप घेतल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. गर्जा रायगड परिवाराकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.